पंढरपूरच्या कार्तिकी वारीत स्वेरीच्या विद्यार्थ्यांनी पोलीस मित्र या उपक्रमाअंतर्गत सहभाग दर्शवत प्रशासनासोबत मिळून वारकऱ्यांना मदत केली.
यंदाच्या कार्तिकी वारीमध्ये तीन दिवस गोपाळपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऑटोनॉमसमधील राष्ट्रीय सेवा योजनेतील तब्बल दोनशे विद्यार्थी आणि तीस प्राध्यापकांनी पंढरपूर पोलीस प्रशासनाच्या पुढाकारातून पोलीस मित्र बनून वारकऱ्यांची सेवा केली. पंढरपूर शहरात वारकऱ्यांच्या वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंढरपूर पोलीस प्रशासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक, वीर सावरकर चौक, अंबाबाई पटांगण आणि पुंडलिक मंदिर या महत्त्वाच्या चार ठिकाणी पोलीस मदत केंद्र स्थापित करण्यात आले होते. या पोलीस केंद्राच्या माध्यमातून स्वेरीच्या राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांनी वारीसाठी आलेल्या वारकऱ्यांची सेवा केली. यामध्ये वारकऱ्यांना दवाखाने, मठ, मंदिरं, मदत केंद्र, महत्त्वाचे रस्ते याबाबत स्वेरीचे विद्यार्थी माहिती देत होते. तसंच स्थानिक पोलिसांच्या सहकार्यानं उद्घोषणेद्वारे नातेवाईकांपासून चुकलेल्या वारकऱ्यांना समाधानकारक मदत करत होते आणि सल्ले देत होते. पोलीस मित्र या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी पंढरपूरचे D Y S P Arjun Bhosale यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Monika Khadke Patil, महिला police constable Nirmala Waghmare, police constable Shivaji Awate, police Naik Sagar Sawant, police constable Pandurang Tingre यांनी कार्यभार हाताळला. संस्थेचे स्वेरीचे संस्थापक सचिव तथा प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वेरीचे campus incharge doctor M M Pawar यांच्या माध्यमातून उपप्राचार्या डॉक्टर मीनाक्षी पवार यांच्या प्रोत्साहनामुळं विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर एम एस मठपती, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी doctor D S Chaudhari, doctor M M Awtade, प्राध्यापक एस डी इंदलकर, प्राध्यापक एम ए सोनटक्के, प्राध्यापक के पी पुकाळे, प्राध्यापक एस डी माळी, प्राध्यापक जी जी फलमारी, प्राध्यापक ए व्ही भानवसे, इतर प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं तीन दिवस स्वेरीच्या विद्यार्थ्यांनी पोलीस मित्र बनून सेवेचं व्रत पूर्ण केलं.